आज एस आर ए स्कीममध्ये एक इतक्या वर्षानंतर आता नवीन प्रोजेक्ट चालू करण्याचा प्रयत्न करतात. मोहित कंबोज यांना विकासक म्हणून नेमण्यात आलं, काय?
फार महत्त्वाची गोष्ट आजच्या दिवसात घडलेली आहे. विदर्भ ग्रुपने काहीतरी नऊशे त्र्याण्णवचा प्रोजेक्ट घेतला होता आणि महाकाली एस आर ए तो सातशे एकावन्न लोकांचा प्रोजेक्ट घेतला होता. हे दोन्ही प्रोजेक्टवर प्रचंड कर्ज घेऊन हे विकासक फरार झाले. लोक वनवन भटकत होती, चार लोकांनी आत्महत्या केल्या, त्यांना भाडं मिळत नव्हतं. अशा वेळी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते, त्यांच्याशी चर्चा करून देवेंद्र फडणवीस साहेबांशी चर्चा करून ॲम्युनिटी स्कीम खाली घ्यायला लावली. आणि तेव्हा आम्ही साहेबांना मागणी केली होती की इथून टनल व्हावा ठाण्यापर्यंत. साहेबांनी ती मान्य मान्य केली होती. आणि टनलमध्ये सुद्धा बाधित आठशे त्रेपन्न पाचशे त्र्याऐंशी लोक आहेत, त्यांना सुद्धा घरं मिळावी. मी खरोखर शासनाचे आणि मोहित कंबोज साहेबांचा मनापासून आभारी आहे. त्यांनी ह्या सर्वांना घरं देण्याची जिम्मेदारी घेतलेली आहे. महाकाली एस आर एच्या तिथे सर्व लोकांची घरं बांधली जातील, तिथे अजिबात सेल घेतला जाणार नाही. हा पहिला असा विकासक आहे. तर विकासक पहिला सेलचं काम सुरू करतात, मग एस आर एचं करतात. म्हणजे सर्व एस आर एचे बिल्डिंग तिथे बांधल्या जाणार, सर्वांना तिथे घरं दिली जाणार. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे बाधित झालेले लोक आहेत त्या सर्वांना आणि या त्यांना शासन ट्राय पार्टी शासन जे महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये पहिल्यांदा शासन ट्राय पार्टी अग्रीमेंट करून त्यांना भाड्यासहित मोहित कंबोज साहेब देणार आणि त्यांना तिथल्या तिथे घरं त्याचा अलॉटमेंट लेटर पण भाडं देताना दिलं जाईल. हा सर्वात मोठा माझ्या मागाठाण्याच्या जनतेचा विजय असं मला वाटतं.
किती दिवसाचं आश्वासन देण्यात आलेलं आहे आणि रखडलेले भाडे देखील सांगण्यात आलं आहे, त्याच्यावर देखील पर्याय निघणार आहे. आणि दुसरं टनलच्या विषयी देखील मोठा हा निघालेला आहे, त्यावर काय?
टनल इथे होत आहे, त्यामुळे आमच्या माझ्या मागाठाण्याचा प्रचंड भरभराट होणार आहे. त्यामुळे मी खूप सरकारचं माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं, देवेंद्र फडणवीस साहेबांचं मनापासून आभारी आहे. आणि त्या लोकांना घरंसुद्धा इथे मिळणार आहे. त्यामुळे त्यांचं त्यांचा सुद्धा कामाधंद्याचा जो प्रश्न होता तो सुद्धा मिटलेला आहे. आणि मे पासून एप्रिलच्या आता एप्रिल महिना आहे, मेच्या एप्रिलच्या लास्ट वीकपासून सर्वांना भाडे दिली जातील. ज्यांना भाडं न नको असेल त्यांना कांदिवलीमध्ये तीनशे पाच स्क्वेअर फुटाची टेम्पररी घरं दिलं जातील आणि ज्या दिवशी ते बिल्डिंग होईल त्या दिवशी तिथून त्यांना इथे शिफ्ट केलं जाईल. हा पण फार मोठा निर्णय झाला, हा ऐतिहासिक निर्णय सरकारने घेतला. त्याबद्दल सरकारचं, मोहित कंबोजचं, एम एम आर डीचं आणि
साहेब, तुम्ही आज दाखवून दिलं की काम कोण करतात.
साहेब, मी पहिल्यापासून काम करणारा माणूस आहे, रस्त्यावर उभा राहून काम करणारा माणूस आहे, जनतेच्या हितासाठी धडपडणारा माणूस आहे. मी सुद्धा फार गरिबीतून आलेलो आहे, त्यामुळे गरिबांचं दुःख काय असतं, घर काय असतं त्याची मला पूर्ण कल्पना आहे. म्हणून मी प्रचंड प्रयत्न करून कमीत कमी याच्यासाठी बावीस मिटिंग्स आम्ही घेतल्या असतील टोटली. आमच्या जनतेच्या कमीत कमी दहा बारा मिटिंग्स घेतल्या असतील वेगवेगळ्या डिपार्टमेंट बरोबर. आणि आज याला चांगलं रूप आलेलं आहे. आज पूर्णत्वात जात आहे हे बघून खूप आनंद होतो सर.